दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
स्पाच्या नावाखाली वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या स्पा सेंटरच्या मालकिणीसह दोघांना अटक केल्याची माहिती कासारवडवली पोलिसांनी रविवारी दिली. त्यांच्या तावडीतून 7 पीडित तरुणींची सुटका करण्यात आली आहे. या छाप्यात मोबाईलसह इतर सामुग्रीही जप्त केली आहे. ठाण्यातील घोडबंदर रोडवरील वेलनेस थाय स्पा या मसाज सेंटरमध्ये वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती वागळे इस्टेट परिमंडळ 5चे पोलीस उपायुक्त अमरसिंह जाधव यांना मिळाली होती. त्याच माहितीच्या आधारे कासारवडवली पोलीस ठाण्याच्या पथकानं चितळसर पोलीस ठाण्याच्या पथकासह 10 फेब्रुवारी रोजी रात्री 7 ते 9 वाजण्याच्या सुमारास स्पावर छापा टाकला. या छाप्यामध्ये मुलींना जबरदस्तीने गिरायकांकडून मसाज आणि शरीर विक्रीचा व्यवसाय करून घेतला जात असल्याची बाब निदर्शनास आली. बनावट गिरायकाच्या मदतीनं यातील दलाल महिलेला आणि तिच्या साथीदाराला पोलिसांनी ताब्यात घेतलं. या धाडीतून 7 पीडित तरुणींची सुटका केली आहे. या प्रकरणी अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंधक अधिनियमाच्या खाली लॉजच्या व्यवस्थापकासह वेटर आणि मालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी लाल बियाकनी लालता निन्सियामा वय वर्ष 30 राहणार मिझोराम आणि बिलिंदर सरपटा वय वर्ष 25 राहणार ठाणे या कर्मचाऱ्यांसह दोघांना अटक केली आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो ठाणे.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.